नमस्कार, welcome to my channel Easy Math and Fun with Kishor. हे जे मी सांगणार आहोत आज, तुम्ही हे लक्षात ठेवा आणि समजून घ्या. अंक, संख्या आणि स्थान फार महत्त्वाचं आहे. Digit, number and place. अंक, याला इंग्रजीमध्ये आपण digit म्हणतो. अंक म्हणजे 0 ते 9 हे झाले अंक. या संख्यांना आपण अंक म्हणतो. संख्या ही या अंकापासून बनते. कुठली संख्या असो, याला एक अंकी संख्या म्हणतात. जे अंक आहे त्याला एक अंकी संख्या. आणि ह्या अंकापासूनच काय आहे, अनेक दोन अंकी, तीन अंकी, 2 digit, 3 digit, 4 digit असे वेगवेगळ्या संख्या तयार होतात. एक अंकी संख्या लक्षात ठेवा. वन digit number. सर्व संख्या समोर धन म्हणजे अधिकचं चिन्ह असते, हे लक्षात ठेवायचं. 0 ते 9 अंकाची बेरीज 45. एक अंकी सर्वात लहान संख्या 0 व सर्वात मोठी 9. सर्वात लहान धनसंख्या ही आहे 1. दोन अंकी संख्येबद्दल बोलूया आपण. दोन अंकी सर्वात लहान संख्या 10 आणि सर्वात मोठी संख्या 99. दोन अंकी 10 ते 99 संख्याची बेरीज 4905. ही बेरीज कशी आली हे आपण आता पुढच्या याच्यामध्ये पुढे पाहणारच आहोत, पण आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. 48 ही दोन अंकी संख्या आहे. 4 हे दशक स्थानी in 10 place and 8 is एकक स्थानी म्हणजे युनिट प्लेसमध्ये आहे. चला समोर दोन अंकी संख्या मी आता 10 ते 99 4905 हे जे उत्तर सांगितलं होतं ते कसं आलं ते पाहूया. दोन अंकी 10 ते 99 संख्येची बेरीज 4905. तर यामध्ये पहिली संख्या काय 10, शेवटची संख्या किती 99. एकूण संख्या किती आहे ते पाहायचं आहे आपल्याला. तर एकूण संख्यासाठी 99 वजा 10 अधिक 1 हे सूत्र लक्षात ठेवायचं. शेवटली संख्या वजा पहिली संख्या अधिक 1 बरोबर 90. म्हणून दोन अंकी एकूण संख्याची बेरीज बरोबर एकूण संख्या गुणिला पहिली अधिक शेवटची संख्या भागीला 2. एकूण संख्या किती 90 आहे. 90 भागीला 2 केलं तर 45. पहिली संख्या आणि शेवटली संख्या जर याची बेरीज केली तर ते किती येते 109. मग पाहून घ्या, 90 गुणिला 109 भागीला 2 किंवा 45 गुणिला 109 केले तर 4905. हे गुणाकार कशा पद्धतीनं फास्टमध्ये आपल्याला सोडवता येईल हे सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी मनातल्या मनात आपल्याला गणित सोडवायचं आहे.
चला समोर तीन अंकी संख्या, 3 digit number. तीन अंकी संख्या, 3 digit number 100 ते 999 म्हणजे 909, 999. तीन अंकी सर्वात लहान संख्या 100, सर्वात मोठी संख्या 999. आता याच्यात आपण पाहणार आहोत तीन अंकी संख्या 564. तीन अंकी संख्या 5, 5 हे कुठल्या याच्या स्थानी आहे? 100 प्लेसमध्ये आहे. 6 is a in 10 place, 4 in unit place. चला समोर पहिली संख्या 100, शेवटची संख्या किती? 999. त्याची बेरीज आपण पाहून राहिलेलो. 999 वजा 100 अधिक 1 म्हणजे 900. टोटल किती संख्या झाल्या? एकूण संख्या 900. तीन अंकी संख्या 100 ते 999 50. चार अंकी संख्या, 4 digit number सोडवा आणि कमेंट करा. चार अंकी संख्या, 4 digit number हे तुम्हाला सोडवायचा, आपल्याला सोडवायचं. आता लक्षात ठेवा, स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा ह्या येत असतात आणि याच्यासाठीच मी हे व्हिडिओ तयार केलेला आहे. 1 ते 100 संख्यांची बेरीज फास्टमध्ये आपल्याला आलं पाहिजे. फॉर्म्युला हा आहे पहिला 1 to n, म्हणजे 1 पासून तर किती अंकी संख्या असो, n म्हणजे किती अंकी, तर याचा फॉर्म्युला आहे n into n plus 1 divided by 2. आता आपण 1 ते 100, 100 म्हणजे n आहे, 100 into 100 plus 1 divided by 2. 100 divided by 2 किती? 50. 50 into 101, 101, हे आलं 5050. हे याचं आन्सर आलं. अनादर दुसऱ्या टाईपमध्ये पाहून घ्या. आता दुसऱ्या टाईपमध्ये पाहून घ्या. जर समजा आता पाहिलं 1 ते 100 संख्येची बेरीज, टोटल number किती आहे? 100. ते लिहा 1 2 3, शेवटले 98. पहिली संख्या आणि शेवटली संख्येची बेरीज पहा किती आली? 101. त्याच्यानंतरची 2 आणि 99ची बेरीज केली तर ते सुद्धा किती येते? 101. 3 आणि 98ची बेरीज केली ते सुद्धा किती येते? 101. म्हणून 1 ते 100ची बेरीज 101 गुणिला 50. समजलं का तुम्हाला? या सगळ्याची पहिली आणि शेवटली संख्या आणि ह्या 100 संख्या आहे ना, म्हणून 50 ह्या अर्ध्या, 50 म्हणजे 50%, म्हणून 101 गुणिला 50 याचं उत्तर सुद्धा किती आलं? 5050. आता हे तुम्हाला सोडवायचं आहे आणि कमेंट करायचं आहे. 1 ते 1000 संख्यांची बेरीज, 1 ते 50 संख्यांची बेरीज, 1 ते 140 संख्यांची बेरीज, 1 ते 50 संख्येची बेरीज. आता हे पाहून घ्या, 1 ते 1000 संख्यांची बेरीज आपण कशी केलेली आहे ते पहा. पहिली संख्या, दुसरी, शेवटली संख्या 1001, 1000 संख्या आहे 500, म्हणून 1001 गुणिला 500, सोपी. 2 शून्य राहू द्यायची इकडे. 1001 गुणिला 5 केलं तर 5005 होते, ते 2 शून्य लावून द्यायचे, झालं उत्तर. समोर सोडवत जायचं, तुम्ही सोडवा, हा हे तुम्हाला करायचं. चला पाहू सम आणि विषम संख्या. 1 ते 100 संख्यांची बेरीज.
1 ते 100 संख्या, याच्यामध्ये आपण समसंख्या 2 4 6 96 98 100, एकूण समसंख्या किती? 50. 1 ते 100 समसंख्येची बेरीज किती? 2550. 1 ते 100 विषम संख्या काढायची आपल्याला, विषम संख्या 1 3 5 त्यासुद्धा किती आहे? 50. पहिली संख्या शेवटल्या संख्येची ते बेरीज पहा किती होते? 100. ते 100 गुणिला 50 केलं तर किती होतात?
100 गुणिला 25 म्हणजेच
2500. म्हणजे समसंख्याची 1 ते 100 समसंख्याची बेरीज 2550 आणि 1 ते 100 मधली विषम संख्याची बेरीज 2500.
उत्तर द्या, 1 ते 100 अंकाची बेरीज आणि संख्याची बेरीज किती? चला पाहू अंक, संख्या आणि स्थान. 1 ते 100 अंकाची बेरीज, 1 ते 100 या सर्व अंकाची बेरीज 0 ते 9 पहा, 0 ते 9 अंकाची बेरीज 45 आणि 2 अंकी संख्या यामध्ये 0 0 9 99 प्रत्येक स्थानावर एकक स्थानावर 0 ते 9 आहे, त्या अंकाची बेरीज आणि ते 10 आहे, 10 वेळा येतात, त्यामुळे त्याची बेरीज आहे 450. दोन्ही स्थानासाठी 1 ते 99 एकक स्थानासाठी, 2 दशक स्थानासाठी 450 अधिक 450 बरोबर किती? 900. आणि 100च्या अंकाची बेरीज पहा, 1 अधिक 0 अधिक 0 बरोबर 1, म्हणून 1 ते 100 अंकाची एकूण बेरीज आलेली आहे 901. चला, आवडलं असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. ठीक आहे, thank you very much.